चौथ्या वर्गात. नाव नाव कार्तिक. वा रे वा, स्मार्ट आहे तू तर. हा, तू स्मार्ट आहे. भाऊजी, तू कोण्या वर्गात आहे? हा, तू कोण्या वर्गात आहे? दुसऱ्या वर्गात आहे. बर, कोण्या गावची आहे? हा, मोगरा.
मोगरा.
बर, तू रे? तू को-
नांदगाव.
नांदगाम. कोण्या जिल्ह्यात आहे? अमरावती जिल्ह्यात आहे का? बर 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 बर. तू मंगरूळचाच होय का?
चास.
इथचाच होय. बर, चांगले शिका, चांगले शिका, मोठे व्हा. हा, शाळेला सुट्ट्या गिट्ट्या मारायचं नाही.
नाही.
हा, रोज शाळेत इथंच राहायचं. हा, आता डायरेक्ट कवा जायचं घरी? दिवाळीले. हा, दिवाळी दिवाळीला जायचं.
दिवाळी.
हा, जास्त मस्त्या करायचं नाही.
नाही.
हा, अभ्यास करायचा, मस्त खेळायचं. शाळा सुटल्यावर मग अभ्यास करायचा. हा, कराल ना? हा, काही लागलं तुम्हाला सांगा. हा, चांगला अभ्यास करायचा. आता फुटबॉल आणलाय, बॅट आणली, आणलं ना? व्हॉलीबॉल आणला, रगोऱ्या रगोऱ्या आणल्या. हा, खेळा मग उद्या.
नाशिककर आहे.
हो, ह्या नाशिकचा ना. आता चेस खेळला आहे ना? चेस कोण खेळला? ह्याच खेळला का? काय नाव आहे तुझं? राम. तुझा भाऊ? बलराम. हा, राम बलराम का? बलराम कुठे आहे? चेस खेळत आहे का? दोघंही चेस खेळते का? अरे वा रे वा. नाशिकचा आहे का? बर. याने कोण आणलं?
सर, ते आपल्या रेल्वे स्टेशनवर भीक मागता मागता मतीन सर मतीन सर वगैरे गेले ते.
रेल्वे स्टेशनवर का?
हा, तिथून उचलून आणलं.
हा, दोघाले पाहिले का? सुधारला. हा, रेल्वे स्टेशनवर आणलं का तुला? हा, आता शिक चांगला. हा, मोठा होय. हा, हुशार आहे ना. चेस का खेळते जबरदस्त. हा, तुला खेळता येते चेस? चेस खेळता येते तुले? भावाले खेळता येते तुला? वा रे वा. तू कोण्या वर्गात आहे?
पहिला.
तू कोण्या गावचा आहे? तू कोण्या गावचा आहे? हा, इच्छाच होय का? बर. हा, चांगला शिक. हा, याच्या आई बाबाचा पत्ता लागला का?
भांडणं वगैरे आहे तर अलग अलग व्यवस्थित.
अच्छा.
अं, इथं असे मुलं राहतात ज्यांच्या आईवडिलाचा पत्ता नाही, ज्यांचे आईवडील कुठं आहे हे माहीत नाही. हे पोरं, हा पोरगा रेल्वे स्टेशनवर मतीन भाऊला भीक मागताना भेटला आणि त्यांनी उचलून आणला. आज जर चेसमध्ये एवढे हुशार आहे, पोट्टे अभ्यासात बी एवढे हुशार आहे, जर हे समोर भविष्यात त्याचं भविष्य नक्की चमकन आणि हे जर काही भविष्यात झाले तर या शाळेचं नाव अजरामर होईल. असे अनेक विद्यार्थी आहे, हे सगळे अलग अलग ठिकाणून आणले आहे. तू मंगरुळचाच आहे? तुझे बाबा का करते? शेती करते. बरं, ठीक आहे. अजून असे कोणते पोरं आहे असे?